नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत 22 जानेवारी 2024 सोमवार. सर्वांसाठीच अत्यंत शुभ असणारा हा दिवस. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा हा लावायचा आहे. तर तो दिवा कसा लावायचा, कोणता दिवा यासाठी लावायचा, आपण या दिवशी घरी कोणती पूजा ही करणे आपल्यासाठी सुद्धा शुभ असणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर बघा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की 22 जानेवारीला या दिवशी आपण सर्वजण भारतभर दिवाळी ही साजरी करणार आहोत. तर अत्यंत शुभ असणारा हा आपल्या सर्वांसाठीचा दिवस आहे. याचबरोबर या दिवशी प्रभू श्री रामचंद्र यांची जी बालस्वरूपातील मूर्ती आहे हिचं या मंदिरातील जे तळमजला आहे यामध्ये तिची प्राणप्रतिष्ठा ही होणार आहे. तर यानिमित्त आपल्याला सुद्धा आपल्या घरी प्रभू रामचंद्रांची पूजा या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी जो दिवा लावणार आहे तर हा आपल्याला शक्यतो मातीचा दिवा हा लावायचा आहे. जर तुम्हाला नसेल शक्य तर तुम्ही या दिवशी तुमच्या घरामध्ये असलेला एक मोठा दिवासुद्धा यासाठी वापरू शकता. तर हा जो दिवा आहे आपल्याला ही रामज्योत म्हणून आपल्याला हा दिवसभर आपल्या घरामध्ये लावायचा आहे. यासाठी तुम्ही शक्य असेल तर या तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल हे तुम्ही वापरायचं आहे. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही तुपाचा दिवासुद्धा हा लावू शकता. आणि त्याचबरोबर या दिव्याबरोबर आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये 11 किंवा 108 तुम्हाला शक्य असेल तेवढे दिवे तुम्ही लावायचे आहे. तुम्ही 11 लावू शकता, 5 लावू शकता किंवा 7 लावू शकता. आपण ज्याप्रमाणे दिवाळीच्या दिवशी दिवे लावून सर्व घर हे आपलं प्रकाशमय करत असतो, म्हणजेच घरातील जी वाईट शक्ती आहे ही निघून जावी आणि शुभ शक्ती आपल्या घरामध्ये यावी असा हा यामागचा उद्देश असतो. तर हा सुद्धा अत्यंत शुभ दिवस हा आपल्यासाठी असणार आहे. त्यामुळे या दिवशीसुद्धा आपल्याला हे दिवे लावायचे आहे. जर तुम्ही 11 दिवे या दिवशी घरामध्ये लावणार असाल तर यातील 5 दिवे हे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि जे 6 दिवे आहे हे तुम्ही घरातील मुख्य दरवाजा, अंगण किंवा तुमच्या घराची गॅलरी असेल, टेरेस असेल या ठिकाणीसुद्धा तुम्ही हे दिवे ठेवू शकता. त्याचबरोबर आपण हे दिवे प्रज्वलित करत असताना आपल्याला शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे आपली जे शत्रुनाश हा आहे हा लवकर होईल आणि आपल्याला शत्रूंची जो त्रास आहे हा आपल्याला कमी होईल. अशा प्रकारे आपल्याला हे दिवे या दिवशी जरूर लावायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी घरातील जे इतर आपले देव आहे यांचीसुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. हा जो योग आहे हा 41 वर्षानंतर असा शुभ मुहूर्त हा आलेला आहे. तर या दिवशी तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी भगवान विष्णूंची, लक्ष्मी मातेची सुद्धा सेवाही करू शकता. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी दिवाळीप्रमाणे आपलं सगळं घर हे सजवायचं आहे आणि दिवाळी आपण ज्याप्रमाणे गोड पदार्थ बनवतो किंवा आपण स्वतः खातो, देवाला नैवेद्य बनवतो, त्याप्रमाणे आपल्याला ही सर्व पूजा या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये ह्या ज्या आपल्याला निमंत्रण पत्रिका अयोध्येवरून आलेली आहे तर ही अत्यंत शुभ असलेली निमंत्रण पत्रिका, त्याचबरोबर यासोबत आलेल्या अक्षदा यांचंसुद्धा पूजन आपल्याला या दिवशी करायचं आहे. या ज्या अक्षदा आहे यांना आपण घरामध्ये कसं ठेवायचं, कुठे ठेवायचं याविषयीचा अगोदर एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही आमच्या चॅनलवरती बघू शकता. यानंतर ह्या जी अक्षदा आहे आणि ही पत्रिका आहे ही आपल्याला पूजेमध्ये दिवसभर आपल्याला मंदिरामध्ये म्हणजेच आपल्या देवघरामध्ये ही ठेवायची आहे. आणि प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद म्हणून आपल्याला ही ज्या अक्षदा आहे ह्या आपल्याला कपड्यामध्ये बांधून आपल्या घरातील तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा घरातील इतर जे शुभ कार्यामध्ये तुम्ही यांना ह्या ज्या अक्षदा आहे यातील काही घेऊन त्या तुम्ही वापरू शकता. या अशा प्रकारे आपल्याला ही 22 जानेवारी म्हणजेच अत्यंत शुभ असणारा आपल्या सर्वांसाठीचा हा एक दिवाळीचा सण आहे, ज्यासाठी प्रभू रामचंद्र हे 500 ते 550 वर्ष बिना मंदिराचे होते. हा जो शुभ योग आहे हा आपण सर्व आपल्या घरीसुद्धा आपल्याला साजरा करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला ही 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांच्या जी मूर्ती आहे याच्या प्राणप्रतिष्ठेची आपल्याला सर्वांना घरीसुद्धा पूजाही करायची आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.